नमस्कार, मी दीपक आणि आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. अ, मित्रांनो, मी आलेलो आहे मुंबई आग्रा अ, महामार्गावरती. अ, गायींची तस्करी चालू होती. ती तस्करी रोखण्यासाठी अ, गोरक्षकांनी साठ गायी घेऊन जाणाऱ्या आयसरला अ, अडवलं आहे आणि अ, थेट जाऊया आपण अ, तिथे काय नेमकी कसा प्रकार घडला ते बघण्यासाठी. नमस्कार दादा, अ, नेमकी काय प्रकार घडला व कसा घडला, काय सांगाल त्याबद्दल?
प्रकार खूप निंदनीय घडलेला आहे. मानवतेला शर्मसार करणारा प्रकार घडलेला आहे. हा प्रकार सकाळी आठ वाजेला उंबरठाण येथून ही साठ गोवंशांची, ज्या गाईला मुख्यमंत्री साहेबांनी राज्यमाताचा दर्जा दिला, त्या अतिशय निर्दयतेने क्रूरतेने जो उंबरठाणचा भडवा आहे इरफान गफूर शेख उर्फ इरफान काळ्या, ज्याने ह्या गायी भरून दिल्या आणि मालेगावचा सराईत गोतस्कर सोएब खान साबीर खान हा कत्तलीसाठी हा दररोज शंभर गोवंश कत्तलीला मालेगावला नेत असतो. याच्यावर अनेक प्रकारे अनेकदा याच्या गाड्या पकडल्या गेलेल्या आहेत, पण त्याला कोणाच्या तरी आशीर्वादाने तो सुटून जातो. वेळोवेळी पुन्हा हेच कृत्य तो करत असतो. हा हे काही पोलीस प्रशासन आम्हाला मदत करणार आहे. पोलीस प्रशासनाचा आम्ही आदर करतो, सर्व पोलिसांची मदत करतातच आम्हाला, पण एखाद्या पोलिसांना एखादा भ्रष्ट पोलीस कर्मचारी असतो, जसा आज हा एक पोलीस गाडी पास करायला आला होता, तो इथनं पळून गेला. जोपर्यंत तो निलंबित होत नाही तोपर्यंत आम्ही हा नॅशनल हायवे तीन नंबर सोडणार नाही.
दोन कर्मचारी
आणि दहा मिनिटाचं कारवाई झाली नाही, सोएब खानला अटक आणि इरफान काळ्याला जर परत अटक होत नाही हा तोपर्यंत आम्ही हायवे सोडत नाही. कारण आम्ही प्राणिन फाउंडेशन हिंदू शेरनी वीरांगना नेहा दिदी पटेलचे कार्यकर्ते आहोत, जे नंदुरबार नंदुरबार नाशिक, नामपूर, जायखेडा, धुळे सर्व गोरक्षक इथं आलेले आहेत. रात्रभर जागून ही गाडी पकडण्यात गोरक्षकांना आज रात्रपासनं आणि सकाळी आठला दिवसा ढवळ्या नॅशनल हायवे नंबरने गाडी पास होते, कोणाच्या आशीर्वादाने होते.
दादा, सदर गाडीमध्ये किती गायी होत्या?
साठ गाई आहेत, साठ गोवंश, जिच्यात दहा जाणार नाही तिच्यात साठ गाई आहेत.
पन्नास प्लस आहे साठ गोवांचे.
साठ गायी भरलेल्या.
साठ सिक्स्टी झिरो सी
ज्या मुख्यमंत्री साहेबांनी गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला त्या मुख्यमंत्री साहेबांच्या कारकिर्दीमध्ये आता बघू शकता तुम्ही कसं इथं गोतस्करी करणारच आहे, पण हे शंड पोलीस प्रशासन अशा लोकांना मदत करत आहे, याचा जाहीर निषेध आहे. आणि जे पोलीस प्रशासन आहे या या हद्दीमधले पी आय साहेब आणि जे कर्मचारी जे हे क्रूरतेला प्राधान्य देत होते, जे पास करत होते, या अधिकार अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे एवढी मागणी आहे.
दादा, अ, तुम्हाला कशावरून समजलं की ते पोलीस प्रशासन मदत करतंय असं?
आम्हाला जेव्हा गाडीवर जाण्याच्या वेळेस संशय आला तेव्हा ते कर्मचारी आम्हाला बोलायला लागले की तुम्ही गाडी का बरं अडवली? हा, तर आम्ही त्यांना विचारलं की याच्यात गोवंश आहे, म्हणजे तुम्हाला काय अधिकार दिलेला आहे? हा, तर या विषयाने मग आम्ही त्यांची चौकशी केली. आमच्याकडे सर्व प्रकारचे व्हिडिओ फोटो, हो सर्व सर्व
दादा, अ, आपल्याकडे काही व्हिडिओ आहे का? प-
सर्व त्याचे सर्व
प्रकारचे व्हिडिओ फोटो आमच्याकडे सर्व आहे आमच्याकडे व्हिडिओ वगैरे प्रूफ. त्यांनी लगेच पी आय साहेबांना फोन केला. पी आय साहेबांना आणि वरतून असंही सांगितलं की आमच्या हा विषय आहे तो आम्ही अडतानी रोज करत राहतो. अशा प्रकारे कसाईंपेक्षा जे पोलीस भ्रष्ट पोलीस प्रशासन आहे त्यांना निलंबित करण्यात यावं एवढी मागणी आमची.
आणि जर मी असं म्हणतो, या पोलीस जो पोलीस गाडी पास करायला होता त्याची हिस्ट्री चेक करा.
त्याचे नाव काय त्या कर्मचारीच्या?
त्याच्या हिस्ट्रीमध्ये जर राऊत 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 सागर सागर राऊत या पोलीस कर्मचाऱ्याच्या मोबाईलमध्ये जर हिस्ट्री निघाली नाही कसा याची, तर आम्ही गोरक्षा करणं उद्यापासून सोडून देऊ.
पूर्ण नाव सागर राऊत. सागर राऊत सोडून देणार.
मी गोमाताची शपथ घेऊन सांगतो,
कारण आमचा पण अभ्यास आहे, कारण आम्ही न्यायाधीश पटेलचे कार्यकर्ते आहोत.
दादा, तुम्ही इथं स्थानिक आहे, अ, कशा प्रकारे हा अ, तुमचा प्रकार लक्षात कसा आला की अ, या आयसरमध्ये गाई घेऊन जात आहे असं?
सगळ्यात मेन मुद्दा असा आहे का प्राणी फाउंडेशन यांच्या वतीने बजरंग दल आणि सर्व टीमच्या वतीने खऱ्या अर्थाने आज ही काही गोवंशाची गाडी या ठिकाणी पकडली, यामध्ये सर्व सकल हिंदू समाज सहभागी झाला आहे. आताच सरांनी सांगितलं कोण तो शोएब खान आणि दुसरा तो इरफान खान, या दोघांना त्वरित अटक एक तासाच्या आत त्या ठिकाणी झाली पाहिजे. कारण ही जी काही तस्करी गोवंशाची या ठिकाणी करत आहेत, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी जे राजमातेचा दर्जा या आमच्या गोमातेला दिलेला आहे आणि अशाही परिस्थितीमध्ये काही जर पोलीस प्रशासन याच्यामध्ये हात मिळवणी करून ही जर तस्करी पुढे नेत असेल तर त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं. कारण जोपर्यंत एस पी साहेब या ठिकाणी येत नाही तोपर्यंत हा रास्ता रोको सुरू होईल. कारण आमच्या हिंदूंच्या भावना या ठिकाणी दुखावल्या गेल्या आहेत. जे कोण या गोष्टी करत आहेत त्यांना त्वरित अटक करावी, तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
इथं गाडी पकडतात, ये बा पोलीस प्रशासन इथं हजर आहे, गाडी पकडतात, याला कसं काय समजलं?
गायची गाडी कसं काय गाडी पास करत तुम्ही?
हा हा मग कशाला आले तुम्ही? गाडी पकडतात आला.
मानद प्रशासन अधिकारी आहे, मानद पशु कल्याण अधिकारी, मानद पशु कल्याण अधिकारी आहेत आम्ही.
हा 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 बघा हिंदू, ए, हिंदू भावांनो, हा बघा, हा भडवा, हा पोलीस, हा गाडी पास करायला आलाय.
हे बडवे प्रशासन आहे.
मित्रा, मी आलोय, कशाला आलो? मी चाललो इथून.
एस पी व आय जी साहेबांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा.
हे बा, हे नाशिक पोलीस प्रशासन कसे गाडी पास करत आहे.
शर्मिष्ठा मॅम, हे बघा, वडनेर भैरवचा पोलीस हा गाडी पास करायला आला, दादागिरी करतोय.
जाऊ नका.
थांब थांब, आलो काय मी?
ए, तुझी माहिती
नाव काय तुमचं? नाव काय
अरे थांब ना, मी गाडी बोलतो ना साहेब.
तुमचं? नाव सांगा ना काय.
एक मिनिट.
गाडी कस काय गाडी कस काय पास करताय? मानद पशु कल्याण अधिकारी आहे, मानद पशु कल्याण अधिकारी आहे, मानद पशु कल्याण अधिकारी आहेत आम्ही, मानद पशु कल्याण अधिकारी आहेत आम्ही, मानद पशु कल्याण अधिकारी आहेत आम्ही. पोलीस प्रशासन गाड्या पास करतं. हे बघा,
आलो का? थांब थांब, आलो काय मी?
एस पी ला फोन लाव. थांब रे.
अ, दादा, हा प्रकार कसा प्र- प्रकारे घडला आणि अ, कसं लक्षात आलं?
हा प्रकार काय, गोरक्षकांनी या गाडीचा पाठलाग करून या गाडीला इथं नॅशनल हायवेवरती थांबवलं व त्यांनी गाडी थांबवून गाडी चालक व गाडीत अजून दोघं व्यक्ती होते त्यांना पकडून इथं त्यांना अ, थांबवलं. त्याच्यानंतर ना आम्ही पण इथं हायवेला येत असताना आम्ही पण इथं थांबलो व त्यांना बऱ्याचशा प्रकारे मदत केली. पण हे अतिशय चुकीचं कृत्य हे कुठंतरी थांबलं पाहिजे. मी एस पी साहेब, आय जी साहेब यांना विनंती करील, एक तासाच्या आत आपण या गोष्टीवर कारवाई करावी. याला कोण पाठबळ देत आहे हे आपण लवकरच स्पष्टीकरण जनतेसमोर द्यावं ही विनंती आहे.
हे आंदोलन थांबेल, अन्यथा हे आंदोलन थांबणार नाही.
वेळोवेळी शासनाकडून सांगितलं जातं की हिंदूंचं सरकार आलेलं आहे आणि गो गो कायदा केलेला आहे, तरी तो अंमलात आणला जात नाही. याबाबत काय सांगाल?
अहो, हिंदूंचं हिंदूंचे कायदे फक्त सांगण्यासाठी आहे, हिंदूंचं फक्त मतदान मागण्यासाठी आहे, बाकी हिंदूंच्या रक्षणासाठी काही होत नाही. बांगलादेशला हिंदू कापले जात आहे, भारतात गो गोमांस होत आहे, गोमांस विक्री केलं जाते, राजरोज गाव विकलं जात आहे. एवढा त्रेसष्ट गाव एवढा मोठा हायवे घेऊन जात आहे. अतिशय दयनीय अवस्था खऱ्या अर्थाने या देशामध्ये हिंदूंच्या नावाने होत आहे. नाही, बिलकुल नाही. जय श्रीराम, जय श्रीराम. अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
हिंदू धर्मामध्ये अ, गाईला अ, आई मानले जाते आणि अ, त्याच आईची हा क्रूरपणे हत्या केली जाते तस्करी करून. तरी अ, अशा तस्करी करणाऱ्या नराधमांना कठोरात कठोर अशी अ, कारवाई करून प्रशासनाने अ, त्यांना त्वरित अटक करावी अ, व जे कोणी या तस्करीमध्ये सामील असेल किंवा प्रशासनाचा कोणी अ, सहभागी असेल तर त्याला त्वरित अ, निलंबित करण्यात यावे, त्यांच्यावरती कारवाई व्हावी. अ, त्वरित प्रशासनाने अ, सर्व क्रूर क्रूरतेने हत्या करणाऱ्या नराधमांना कठोरात कठोर अशी कारवाई करावी. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण गांगुर्डेसह मी दीपक पवार, पिंपळगाव बसवंत.
हे बघा, तुम्हाला तुम्हाला आश्वासन देतो की या गाडीशी रिलेटेड जे कोणी लोक असतील, चालक, मालक, माल देणारे, घेणारे, यांच्यावर सर्वांवर गुन्हा दाखल होईल. आणि आणि आमचा आणि आणि आमचा जो कोणी पोलीस याच्यामध्ये दोषी आहे, मी आजच्या साहेबांना विनंती करतो की त्याला निलंबित करण्यात येईल.
पोलिसांचं नाव घ्या, पोलीसचं नाव घ्या, पोलिसाचं दोन थांबा, दाखवतो, नाव दाखवतो, नाव दाखवतो, एकदा नाव घ्या. सागर रामदास राऊत.
याच्या याच्यामध्ये जो कोणी पोलीस दोषी आहे, सागर राऊत, सागर राऊत, त्या सागर राऊतला निलंबित करण्यासाठी आजच्याच मी रिपोर्ट पाठवतो आणि त्याला निलंबित करण्यात येईल. सागर राऊत, सागर राऊत.
हो, सागर रामदास राऊत.
Sir sir sir
ए, आम्ही सांगतो ते बोलू द्या. दादा दादा
आणि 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 आता तुमच्या माहितीसाठी सांगतो की त्याला आत्ताच्या आत्ता पहिले कंट्रोलला अटॅच केला आहे आणि लगेच संध्याकाळपर्यंत निलंबित करण्याची आम्ही शिफारस करतो. ओके.
आणि ऐका
ऐका ऐका.
याची बर का, माझं स्वतः एस पी साहेबांशी आता बोलणं झालं, इथूनच बोलणं झालं, त्याला सस्पेंड.
हो.
हे बा.
मग रात्री गेले पाच दिवस
उलट लोक तर अशा वेळेस ऍक्टिव्ह विचार करा, आज गेला एवढ्या रात्री जरी असं तरी रात्री अकरा दहा वाजता.
रात्री अरे बाबा खतरनाक गाड्या पळतात.
लोकांचं लक्ष राहतं. आता त्यांनी का दारूचा स्मगलिंग करताना म्हणजे सोपं नाही ना. लोक म्हणजे डेअरिंग कसं काय करू शकतात? आणि ते ड्रायव्हर वगैरे त्यांना काय पकडलं?
पकडलंय म्हणे ड्रायव्हर असं म्हणतो. जेव्हा तेव्हा आम्ही लाईव्ह आलो ना तेव्हा काहीच नव्हतं, तेव्हा गर्दी नव्हती, तेव्हा फक्त पोरं होते ते. त्या पोरांनी गाडी पकडली. तेव्हा आम्ही लगेच तिथं समोरच होतो लाईव्ह. मग ही गाडी अडकवली आम्ही, ही गाडी लावली, डंपर लावून दिला बाजूला. हा गाडी हा गाडीवाला होता, या गाडीवाल्याने गाडी लावली आणि तो दंडा घेऊन खाली उतरला बघा स्वतः.
डंपरवाला बरं आहे.
त्यांना तो लगेच उतरला ट्रकवाला, पंजाबी होतो, तो लगेच उतरला.
मांडला. रॉंग केला.
तो बोलला तिच्या मा का भेंतो बोलले काय खतरनाक बोलले.
नाही इथं बघितलं ना तो.
लय खतरनाक होता तो आला.
हम्म. हा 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 वर चढा ना कोणतरी व्हिडिओ काढायला.
अहो, इड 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 मुलाखत चालू आहे, तुम्ही इड जा ना. एका इड चालू आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.